नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. amravati जिल्ह्याच्या सिटीलँड येथील सहाय्यक अभियंता आणि रेल्वे विभागाच्या टेक्निशियन पदांकरिता परीक्षा घेण्यात येत आहेत. मात्र या परीक्षा विद्यार्थ्यांकरिता एक मोठ्या अडचणीचं कारण बनलं आहे. विद्यार्थ्यांना जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन परीक्षा द्यावी लागते आणि त्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया आज सिटी न्यूजच्या टीमने जाणून घेतल्या.
amravati जिल्ह्यात सिटीलँड येथील महापारेषण विद्युत वितरणाच्या सहाय्यक अभियंता पदाच्या दोनशे एक्क्याण्णव जागांसाठी परीक्षा झाली. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला होता आणि दीड वर्षानंतर या परीक्षेसाठी त्यांना कॉल आले. शिवाय रेल्वे विभागाच्या टेक्निशियन पदासाठी देखील परीक्षा घेतली जात आहे. सिटी न्यूजच्या टीमने सिटीलँड येथे जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता तेव्हा विद्यार्थ्यांनी परीक्षा देण्यासाठी आपला जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जावं लागतं आणि त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं अशा समस्या मांडल्या.
रोहिणी अवतार.
कुठून आले?
अ, मी अकोल्यावरून आले.
कोणत्या पदासाठी परीक्षा द्यायला आले?
अ, मी असिस्टंट इंजिनियर.
अं, काय वाटते, काय तुमची शासनाला मागणी, सेंटर दूर होते असं वाटते का तुम्हाला?
हां, सेंट्रल लांब आणि अकोला म्हणजे डिस्ट्रिक्ट असल्यामुळे अ, मला तरी वाटते अकोल्याच्या जवळपास बरेचसे अ, आहेत विलेजेस की त्या मुलांनाही खूप त्रास होतो इथे यायला, कारण की शिफ्ट कधी सकाळची असते, कधी संध्याकाळची, तर प्रॉब्लेमॅटिक होतं ट्रॅव्हलिंग. मोस्ट ऑफ the मुलींना जास्त फेस करावं लागतात गोष्टी. तर अकोला आहे म्हणजे प्रोव्हाइड करू शकतो अकोल्यामध्ये सेंटर जर अवेलेबल करून दिले तर तेवढीच हेल्प होईल स्टुडंटला, कारण की त्या दगदगीच्या पिरियडमध्ये थोडं अभ्यासालाही हात लागू शकतो किंवा प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं ना एक्झामला, मेंटॅलिटी आपली थोडं फ्रेश वगैरे असं.
आता कि- किती वाजता निघाले होते घरून, आता किती वाजता वापस पोहोचणार एक्झाम देऊन? रिपोर्टिंग किती वाजता आहे?
आम्ही तर सकाळीच, कारण की ट्रेन आम्हाला दहाची अवेलेबल होती, त्यानंतर ट्रेन नव्हती, तर आम्ही ऑन टाईम आमच्या रिपोर्टिंग टाईमला पोहोचू शकणार नव्हतो तेव्हा. सो आम्ही सकाळीच निघालेलो नऊच्या ट्रेननी, दहाच्या ट्रेननी, आणि आता परत जाण्यासाठी आम्हाला रात्रीची ट्रेन आहे आठ वाजताची, म्हणजे आम्हाला रात्री दहा वाजता घरी पोचायला.
परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी नऊशे रुपये ते हजार रुपये शुल्क भरले असून परीक्षा देण्यासाठी त्यांना बडनेरा किंवा amravati बस स्टँडवर उतरून बोरगाव धर्माडे या गावासाठी ऑटोचा खर्च करावा लागतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना सकाळी अकरा वाजेपर्यंत परीक्षास्थळी पोहोचण्याची आणि घरी परत येण्यासाठी अत्यंत गैरसोय होते.
ताई, काय म्हणणार, काय नाव तुमचं?
माझं शिवानी दामोदर.
कुठून आले?
मी शेगाववरून आली आहे सर.
काय वाटते, कश कोणत्या पदाची एक्झाम आहे?
असिस्टंट इंजिनियरसाठीच एक्झामसाठी आली आहे सेंटरला.
दूर पडते असं वाटते, स्वतः त्याच जिल्ह्यामध्ये एक्झाम व्हायला पाहिजे आपल्या.
हां सर, म्हणजे अकोलामध्ये बाकी एक्झाम होतात, आर ईच्या M B A C E टीची पण एक्झाम तिथे झाली आहे, नेटची एक्झाम झालेली आहे. माझी एकच मागणी आहे की आमची एक्झाम अकोल्याला झाली तर आम्हाला सोयीस्कर पडेल सर ट्रॅव्हलिंगसाठी.
ताई, काय म्हणणार, काय नाव?
माझं नाव दर्शना श्याम वगैरे. मी पण अकोल्यावरूनच आलेली आहे. माझंही मत सेमच आहे की अकोला डिस्ट्रिक्ट असल्यामुळे अकोल्यात एक सेंटर तरी असायला हवं, जे जेणेकरून जो ट्रॅ ट्रॅव्हलिंगचा त्रास आहे तो वाचून वाचणार सर्वांचा.
तुमचं कुठून आले?
कडू खंडारे. पारस.
अ, कशासाठी आले?
मुलीच्या पेपरसाठी.
अ, काय गैरसोय होते असं वाटते तुम्हाला की अकोल्याच्या जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना इथं यावं लागते, पालकाला सोबत यावं लागते, काय म्हणणार?
नाही, जिल्ह्याच्या ठिकाणीच परीक्षा केंद्र पाहिजे. त्या हिशोबानं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने मुलीचं चांगलं होते आणि गैरसोय होत नाही.
किती वाजता निघाले आणि केव्हा घरी वापस पोहोचणार आहात?
आम्ही निघालो सकाळी नऊ वाजता घरून. आता साडेतीन वाजता आमचे रिपोर्टिंग टाईम आहे. साडेचारला पेपर सुरू होईल, साडेसहाला समाप्त होईल आणि मग आम्ही इथून जाऊ साधारण साडेदहा अकरा वाजतील घरी जायला.
दादा, काय म्हणणार तुम्ही? काय तुम्हाला वाटते की शासनाने कुठेतरी हा विचार करायला पाहिजे?
शासनाने विचार करायला पाहिजे विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा, आणि सेंटर असं जवळपासच दिलं पाहिजे, द्यायला पाहिजे.
जिल्ह्याच्या ठिकाणी दिलं.
जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी द्यायला पाहिजे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी दिलं तर कसं जिल्ह्यातले सर्व विद्यार्थी ते येऊ शकतात.
स्नेहा
अ, कुठून आले तुम्ही?
अकोला.
कोणत्या पोस्टसाठी परीक्षा देते?
येईल.
तर तुम्हाला एक्झाम सेंटर तुमच्याच जिल्ह्यात पाहिजे असं नाही वाटत का?
हो.
कोण कोणता जिल्हा आहे तुमचा?
अकोला.
काय कशी गैरसोय झाली इथं येईपर्यंत सांगा.
येताना बसेस वगैरे म्हणजे टाईम जातो उगाच. जिथे दहा मिनटं जायचे तिथे दोन अडीच तास जातात. परत जातानाही प्रॉब्लेम होईल, रात्र होते. समजा कोणी सोबत असलं तर ठीक आहे, एकटीसाठी खूप प्रॉब्लेम होतो.
दादा, आपणही स्वतः आता स्वतः म्हणजे दिवस हे करून तुम्हाला यावं लागलं इथं असं वाटते?
हा, मिसेससाठी यावं लागलं.
म्हणजे एक एक घरची व्यक्ती म्हणजे आली तर त्यासाठी अजून एक सोबत यावं लागते असं वाटते तुम्हाला?
हा, जबाबदारी म्हणून यावं लागते ना. आता संध्याकाळी गाड्या मिळतात नाही मिळत, त्या हिशोबाने आलो यांच्यासोबत.
काय विनंती आहे शासनाला?
की बा ज्या प्रॉपर ज्या जिल्ह्याचे कॅन्डिडेट आहेत त्याच जिल्ह्यात त्यांचं सेंटर मिळालं तर सोयीस्कर राहील सगळ्यांना.
amravati येथील रहाटगावजवळ सिटीलँड आहे आणि सिटीलँडच्या या मार्केटमध्ये इसार इन्फोटेक ही एजन्सी शासनातर्फे नेमलेली आहे, ज्याची इंजिनिअरिंगच्या ज्या परीक्षा घेतात. आज इथे रेल्वेच्या टेक्निशियनच्या एक्झाम झालेल्या आहेत. आज इथे असिस्टंट इंजिनियरच्या एक्झाम झालेल्या आहे. मागील दोन वर्षांनंतर या एक्झाम रखडल्या होत्या आणि आता राज्य सरकार आल्या- आल्यानंतर ही एक्झामिनेशन होत आहे आणि ही परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांना त्रास भोगावा लागत आहे. विविध जिल्ह्यातून, maharashtraच्या विविध जिल्ह्यातून amravatiला दाखल झालेले विद्यार्थी हे बस स्टँडपासून, बडनेराच्या रेल्वे स्टेशनपासून त्यांना किमान इथे कमीत कमी दहा ते बारा किलोमीटरचं अंतर गाठून इथं परीक्षेला यावं लागते. ही गैरसोय शासनाने टाळावी अशी विनंती करण्यात येत आहे. खास कर खास म्हणजे ज्या म- महिला ज्या आहे, ज्या मुली आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना खूप गैरसोय होत आहेत. घरून सकाळी निघावं लागते आठ वाजता आणि एक्झाम सेंटरवर साडेतीन वाजता रिपोर्टिंग करायचं आहे. चार वाजता परीक्षा सुरू होते. सहा वाजता परीक्षा संपल्यानंतर इथून रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशन किंवा बस स्टँडला जाऊन गाडी मिळणे आणि आपल्या घरापर्यंत सुरक्षित पोहोचणे, दहा ते अकरा वाजतापर्यंत त्या विद्यार्थिनी घरी पोहोचतात. शासनाने कुठेतरी maharashtraचे जे मुख्यमंत्री आहेत devendrfadniws यांनी याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा आहेत त्याच जिल्ह्यामध्ये देण्याची मागणी इथे होत आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, amravati.
विद्यार्थ्यांनी आपल्या तक्रारी मांडल्या आणि सरकारकडून योग्य पावले उचलण्याची मागणी केली. amravati जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना या परीक्षेकरिता असलेल्या गैरसोयीमुळे त्यांचे भविष्य अडचणीत येऊ शकते. यामुळेच या सर्व समस्याचे निराकरण करण्याची आवश्यकता आहे. सिटी न्यूजने विद्यार्थ्यांच्या समस्या समोर आणल्या आहेत आणि आता सरकारने तातडीने या बाबतीत निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. तुम्ही सुद्धा याबद्दल आपली प्रतिक्रिया व्यक्त करा आणि विद्यार्थ्यांच्या समस्येबाबत आपली भूमिका सुद्धा समोर आणा. धन्यवाद.